नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchenमध्ये. लहान मुलांचा सर्वात आवडता पदार्थ तो म्हणजे फ्रँकी किंवा रोल. असे वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर मुले आवडीने खातील. तर आज आपण बनवूया paneer roll म्हणजे paneer franki. तर इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं आणि थंड तेल आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. तर हे पीठ आता आपण मळून घेणार आहोत. तर हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण आता हे घट्ट पीठ मळून घेऊया. तर आता हे पीठ आपलं मळत आलेलं आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटे आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तेव्हाच आपले मस्त असे रोल बनतील. वरती थोडंसं तेल लावूया, एकसारखा गोळा करून आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर तिकडे आता पीठ सेट होते तोपर्यंत आपण आता paneer roll बनवण्यासाठी त्याचं स्टफिंग तयार करणार आहोत. तर इथे दही घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर, अद्रक लसूण पेस्ट, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. नंतर इथे आपण घालूया धना जिरा पावडर. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करून आता आपण घेतलेलं आहे. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर पनीरचे असे छोटे छोटे क्यूब केलेले आहेत मी. तर या मिश्रणमध्ये आता आपण हे पनीरचे क्यूब घालून घेऊया. तर आता हे पनीर आपण आता मिक्स करून घेऊया. तर दह्यामध्येच आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं कोटिंग आपल्याला तयार करायचं आहे पनीरला. तर हे पनीरचं कोटिंग तयार झालेलं आहे. तर इकडे मी काही सॅलड घेतलेला आहे. तर कोबी किसलेला मस्त असा घेतलेला आहे आणि ते कांद्याचे स्लाइस पण करून घेतलेले आहेत आणि टोमॅटोही आणि सिमला मिरची पण. तुम्हाला यापैकी जर काही नसेल तर काही हरकत नाही, फक्त कांदा टोमॅटो वापरला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आता आपण हे सॅलड मिक्स करून घेऊया. तर सॅलड तयार आहे इकडे. तर आता आपण पनीरला रोस्ट करून घेणार आहोत. तर तेल थोडंसं घातलेलं आहे, तर जिरे थोडेसे घालूया. तर हा पटकन बनणारा स्नॅक आहे, लहान मुलांच्या तर आवडीचा आहे. तर आता आपण मॅरिनेट केलेले पनीर घालूया. तर मस्त असं हे कोटिंग झालेलं आहे पनीरला. तर आता हे पनीर आपण आता छान मस्त असं रोस्ट करून घेऊया. तर थोड्या तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तेल एक्स्ट्रा जास्त घालू नका, नाहीतर जास्त ग्रेव्ही बनेल आणि पाणी सुटेल. तर गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, स्लो ठेवू नका, नाहीतर जास्त पाणी सुटल्यानंतर ते लवचिक बनतील पनीरचे तुकडे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कंटिन्यू हलवायचं आहे. तर तयार आहे आपलं पनीर रोस्ट. तर इकडे आपलं पीठही छान भिजलेलं आहे आणि मी 4 गोळे करून घेतलेले आहेत. तर आता हे 4 गोळे आपण आता एकदम लाटून घेऊया. जशी आपण चपाती लाटतो तशाच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर इथे मी चपातीसारखं पहिल्यांदा लाटून घेते आणि मध्ये थोडंसं तेल लावते.
तर आपण आता इथे लच्चा पराठा जसा बनवतो ना तशाच पद्धतीने इथे आपण सेप देणार आहोत. तर आता इथे पोळीत लाटून तयार झालेली आहे. आता तेल लावून घेऊया आणि थोडंसं वरती पीठ लावायचं आहे गव्हाचं. तर अशा पद्धतीने आपल्याला घडी करायची आहे. अशा पद्धतीने जर घडी केली तर लच्चा पराठ्यासारखा इथे सेप येतो, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला घडी करायची आहे. तर आतमध्ये असा रोल दुमडून घेऊया. अशा पद्धतीने नाही केलं तरीही चालेल, पण मी इथे करते तर खूप छान वाटतात असे पण पद्धतीने जर केले तर पराठे. तर आता आपण अशी पोळी लाटून घेऊया प्लेन. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी घडी दिसत आहे गोल गोल राऊंडमध्ये. तर पातळ जेवढी होईल तेवढी आपल्याला लाटून घ्यायची आहे, जास्त पण जाड करू नका. तर इथे अशा पद्धतीने लाटून घेतलेली आहे. आता मी चारही पोळ्या एकदम लाटून घेते, म्हणजे आपल्याला भाजता पण पटकन येईल आणि स्टफिंग पण भरून एकदम रोल आपल्याला बनवता येतील. तर इथे आपली तयार आहे. तर पॅनवरती तेल घालूया आणि आता आपण ही चपाती भाजून घेऊया. तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठाचेही बनवले चालतील किंवा नुसत्या मैद्याचेही बनवले तरी चालतील. तर आता मी इथे वरती तेल लावत आहे. तर जास्त तेल लावण्याची पण काही गरज नाही, थोडं तेल लावलं तरीही चालेल. तर खरपूस होईपर्यंत आपण आता ही चपाती छान भाजून घेऊया. तर मस्त अशी ही दिसत आहे, जशी फ्रँकी बनवतो तशाच पद्धतीची इथे आपली चपाती तयार झालेली आहे. तुम्ही इथे शिळ्या चपातीचाही वापर करू शकता, पण ही असं ताजं पीठ मळून अशी चपाती बनवल्यावर खूप छान चव येते. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त ही चपाती खरपूस भाजून तयार झालेली आहे. तर आता बाकीचे जे आहे 2-3 राहिलेल्या त्याही मी आता खरपूस भाजून घेते. अशा पटकन भाजून आपण बनवून घेणार आहोत रोल. तर आता आपण इथे एक चपाती घेतलेली आहे. paneer roll बनवण्यासाठी आपल्याला इथे आता स्टफिंग भरायचं आहे. तर पहिल्यांदा आपण आता इथे पुदिन्याची चटणी लावणार आहोत. तर पुदिन्याची चटणी मी इथे फ्रेशच बनवलेली आहे, तर खूप काही अवघड नाही. लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून पुदिन्याची पाने घालून ही चटणी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ही चटणी स्प्रेड करून घेतलेली आहे. तर आता आपण यावरती टोमॅटो केचप घालणार आहोत. टोमॅटो केचप घातल्यानंतर इथे मेयोनीज घालणार आहे. तर जेवढं तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही इथे वापरू शकता, सॉसेस किंवा मेयोनीज, टोमॅटो सॉस किंवा चटणी. तर आता आपण हे पनीरचं स्टफिंग भरूया. तर मस्त असं हे फ्राय झालेलं आहे पनीर, कोटिंग पण छान बसलेलं आहे मसाल्यांचं, दह्याचं. तर मधोमध आपल्याला हे पनीरचं स्टफिंग भरायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे हे स्टफिंग भरून तयार झालेलं आहे. तर आता आपण भरूया इथे वरती सॅलड. जे आपण सॅलड केलेलं होतं ते आता वरती असं ठेवायचं आहे. तुम्हाला जास्त ठेवू शकता किंवा कमी इथे घालू शकता. आता अशा पद्धतीने सॅलड ठेवल्यानंतर वरती आपण आता चाट मसाला थोडासा भुरभुरायचा आहे, थोडंसं टोमॅटो केचप आणि थोडासा इथे मेयोनीज पण घालायचा आहे.
तर आता हे सर्व घालून झालेलं आहे. तर आता आपण रोल बनवून घेऊया. तर एकदम घट्ट बनवायचा आहे रोल, नाहीतर ते स्टफिंग बाहेर येऊ शकते. असं हलक्या हाताने आपल्याला प्रेस करत असा रोल बनवत यायचा आहे. तर मस्त असा हा रोल बनवता येतोय. चपाती पण आपली मस्त भाजून तयार झालेली आहे. तर इथे आपला पहिला रोल मस्त तयार झालेला आहे स्टफिंग भरून. तर अशा पद्धतीने मी आता दुसराही रोल तयार करून घेते आणि मधोमध असं स्टफिंग भरून घेते. तुम्ही इथे पनीर जर नसेल तर व्हेजिटेबल घालून पण असा रोल बनवू शकता सॉसेस लावून. तर इथे आपल्या सर्व paneer roll तयार झालेले आहेत. तर आता आपण एक एक करून आता मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे मी बटरचा वापर करणार आहे. तुम्ही तूप, बटर किंवा तेलाचाही वापर करू शकता. तर बटरमुळे खूप छान टेस्ट येते आणि खमंग असे हे रोल लागतात. तर बटर क्यूब आपण आता हा वितळून घेऊया. आता बटर वितळलेला आहे. तर आता मी इथे 2 रोल भाजून घेणार आहे. तर एका टायमिंगला 2 रोल आपण भाजून घेऊ शकता. नंतर राहिलेले 2 भाजून घेणार आहोत. तर दोन्हीही बाजूनी मी इथे बटर लावून घेतलेलं आहे. क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूनी छान असं हे खरपूस रोल भाजून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही बाजू आपल्या भाजत आलेल्या आहेत. तर पलटी करून घेऊया अजून एकदा. तर बघू शकता मस्त असा हा कलर दिसत आहे. तर इथे आपल्या तयार झालेले आहेत मस्त अशा फ्रँक्या किंवा रोलही म्हणू शकता किंवा फ्रँक्याही बोलू शकता. तर खरपूस असे हे रोल तयार झालेले आहेत. आता काढून घेऊया आणि गरमागरम आपण आता ही डिश सर्व करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व रोल मस्त बनवून आणि खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते की आतील स्टफिंग कसं सेट झालेलं आहे आणि वरची बाजू कुरकुरीत झालेली आहे. तर मस्त असं हे पनीरचं स्टफिंग भरलेलं आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि सॉसेस वापरलेले आहेत, चटणी वापरलेली आहे, त्यामुळे अतिशय टेस्टी अशी भन्नाट रेसिपी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता आणि मधल्या वेळेत ही paneer roll असे बनवून देऊ शकता. तर मुले आवडीने खातील. आणि अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.